अवैध लाकूड वाहतूक करणारे वाहन वन विभागाच्या ताब्यात, सहा लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री मोताळा वन विभागाचे वनरक्षक प्रदीप सुलाणे व वनरक्षक एस एस तायडे हे आपल्या कर्तव्यावर जात असताना यांना गुप्त माहिती मिळाली की वाहन क्रमांक एम एच अठ्ठावीस बी बी तेवीस त्र्याऐंशी कट साईज लाकूड अवैध वाहतूक होत आहे व सदर मोताळ्यावरून बुलढाणा रोडवर जात असल्याची माहिती मिळाली. वाघजाळ फाट्याजवळ अवैध वाहतूक करणारे वाहन रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास दिसून आले. चौकशी दरम्यान वाहनात लाकडाचे कट साईजने भरलेले लाकडे दिसून आले. वाहन चालक यांना वाहनाचे व वाहतूक परवानाबाबत कागदपत्र याची चौकशी केली असता वाहतूक परवाना नसून फक्त बिस्मिल्ला सामिलच्या बिलावर पी एन जाधव वनपाल यांचा शिक्का असल्याचे दिसून आले. यामुळे वरिष्ठ अधिकारी यांना माहिती सांगितल्यावरून वाहन वरिष्ठ अधिकारी यांच्या आदेशाने मोताळा वन परिक्षेत्र कार्यालय आवारात जमा केले व वाहनातून लाकडे खाली करून लाकूड कट साईजची तपासणी केली असता आंबा, नीम, बेहडा या जातीचे या जातीचे लाकूड कट साईज माल व वाहनासह मुद्देमाल सहा लाख पस्तीस हजार तेवीस रुपयांचा माल दिसून आल्याने वाहन चालक शेख शफीक शेख शब्बीर राहणार सुगाव यांच्या विरुद्ध भादवी अधिनियम एकोणावीसशे सत्तावीस कलम एक्केचाळीस, बेचाळीस, बावन्न व महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम एकोणावीसशे चौसष्ट चे कलम तीन चार व महाराष्ट्र वन अधिनियम दोन हजार चौदा चे अधिनियम एकतीस एक ब्याऐंशी नुसार वन गुन्हा दाखल करण्यात आला. विनापरवाना अवैध वाहतूक जळगाव जामोद वन परिक्षेत्राच्या हद्दीतून सर्रास वाहतूक होत असून वन परिक्षेत्र अधिकारी व वनपाल हे झोपेचे सोंग घेऊन डोळे झाकून सही व शिक्के देतात. यावर वन संरक्षण अधिकारी सरोज गवस हे हे कारवाई करतील का व ज्या स्वामीलवरून आंब्याचे नेम व बेहडा याची चौकशी करतील का, मशीनवर जाऊन कारवाई करतील का, असे अनेक प्रश्न उपस्थित होताना दिसत आहे. आता सर्वांचे लक्ष वनसंरक्षक अधिकाऱ्यांकडे लागलेले आहे.